माझे नाव निविका योगेश विनीता जाधव. मी आता तिसरी ब मध्ये शिकत आहे. माझ्या एकपात्रीचे नाव आहे वरदक्षिणा. आम आमचे खास काही म्हणणे नाही हो. कसं आहे ना, जनरीत पाळावी लागते. ऐकताय ना, जनरीती पुढे कोणाचे काय चालते, तसा विरोध माझा सगळ्या वाईट गोष्टींना आहे हो. कसं आहे ना, काळानुरूप माणसाने बदलावे. बदल ही निरंतर घडणारी गोष्ट आहे. बदल कसा काल सुसंगत हवा, पण संस्कृती आणि परंपरा अशा काही गोष्टी असतात की नाही, बदल असे तडकाफडकीत होत नसतात आणि करूही नाहीत तसे. माणसाच्या कलाकलाने ते घडणे इष्ट. कोणाचा कल कसा आणि कोणाचा कल कसा, कशाला कुणाला बदलासाठी भरीस घालावे. संस्कृती जतन करणे, परंपरा पाळणे, सारे कसे एकमेकात गुंफले पाहिजे, एखाद्या हारातल्या फुलासारखे, हो की नाही? पहिल्यापासूनच माझ्या भूमिका कशा स्पष्ट असतात. आता माझा शंभू किती लाडाकोडात वाढलाय तो, काय हाऊस नाही पुरवली त्याची आम्ही, फटफट्या काय उडवतो. आता तर जीप आणून दिले त्याला, कशाची दादात म्हणून नाही, आणि देवदेने काही कमीही नाही. तुम्हाला सांगते, आमच्या घराण्याचा दीपक अहकुला दीपक आहे आमचा शंभू. आता आमची रंजू, अहो रंजना लहान आहे अजून, लग्नाची नाही, तरी आम्ही कसे ठरवले पहा, तिचे लग्न होईल ते हुंडा न घेणारे अशीच. असल्या कुप्रथा मोडायलाच हव्या, समाजात बदल हा घडायलाच हवा. हुंडा बिंडा देऊन विकत नाही हो घेणार आम्ही आमच्या जावयास, खरे की नाही हो सांगा. हुंडा कलंक आहे आपल्या समाजास, काही मा तेवढीही मोठी होऊ द्यात तर झालाच असेल हा बदल, नसेल तर घडवून आणू आम्ही. आमचे काय ठरले की ठरले, त्यात बदल नाही. तुम्हाला फक्त अजून सात एक वर्ष जाऊ द्यावा.
आम्हाला काय वाटते ना, समाजाची तशी तयारी नाही. शंभू झालाय लग्नाचा, तो काही त्या बदलापर्यंत थांबेल का? नाही हो. नाही बदलापर्यंत थांबेल का? नाही हो. काही गोष्टी वेळच्या वेळी झालेल्या बऱ्या असतात. तेव्हा शंभूचे लग्न थाटातच होणार. हुंड्याचे काय म्हणता? नाव नको, आम्ही हुंड्याच्या विरुद्ध सांगितले ना. मान्य आहे, अजून तशी प्रथा गेली नाही, तरीही सध्या रीतीप्रमाणे होऊन जाऊन दे. कोणाला अडणारही नाही नि नडणारही नाही. आमच्या घराण्याकडे पहा, शंभूकडे पहा, सारे काही त्याचेच हो. कोणाचीही मुलगी हो, सुखात राहील, ऐश्वर्यात राहील, राहील काय लोळेल. तिच्यासाठी तशी वरदक्षिणा ती मात्र द्यावी लागेल. हुंडा नाही हो. आता आपल्या परंपरा आपण नाही तर कोण सांभाळेल सांगा तर. खरे आहे ना? धन्यवाद.